2024 हे वर्ष संपत आहे आणि 31 डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आणि त्यामुळेच शेवटच्या दिवशी शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी कोल्हापूरकरांनी त्याचबरोबर पर्यटकांनी रंकाळा परिसरामध्ये गर्दी केलेली आहे. खरं तर आपण बघू शकतो नुकताच हा सूर्यास्त होत आहे आणि सूर्य मावळतीची किरणं दिसत आहेत आपल्याला सूर्याची आणि त्यामुळेच ही सुंदर दृश्य बघण्यासाठी रंकाळा परिसरात या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केल्याचं देखील आपल्याला बघायला मिळते. प्रत्येक जण हा शेवटचा सूर्याचा जो फोटो आहे तो काढताना बघायला मिळतोय. याच ठिकाणी काही पर्यटक देखील आहेत, तर आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात जे सूर्यास्त बघण्यासाठी शेवटचा आलेले आहेत. दादा नमस्कार. वर्षाचा शेवटचा दिवस, शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी कशा पद्धतीने यंदाचं वर्ष गेलं काय सांगाल?
नाही, यंदाचं वर्ष बऱ्यापैकी चांगलं गेलं आणि जरासं काहीतरी एक फिलिंग वाटावं. आम्ही मार्केटिंगची लोक असल्यामुळे जरासं चौपाटी बसून येतात, जरा आनंद घेतात.
आता नवीन वर्ष उद्यापासून सुरू होत आहे, काय नवीन संकल्प किंवा काय ठरवलंय काय?
आता बघायचं आहे, आता नवीन सरकार आलंय, त्या बजेटनुसार काय पुढे प्रोसेस होतील त्या पद्धतीने सगळ्या नियोजन कल्पना राहतील.
नक्कीच आपण बघू शकतोय की जे काही व्यवसाय किंवा मार्केटिंगचे जे आहेत किंवा जे काही धावतं जग आहे त्यातून जरा शांतता लाभावी यासाठी बरेचसे पर्यटक या ठिकाणी आलेले बघायला मिळत आहेत. शेवटचा सूर्यास्त हा अनुभवण्यासाठीच हे पर्यटक आलेले आहेत. आप कहाँ से आए हो?
गुलबर्गा से.
गुलबर्गा से आए हो. कोल्हापुर में यहाँ पे आप आखिरी सूर्यास्त देखने के लिए आए हो इस साल का, कैसा आपको लग रहा है?
हाँ, हमको खुशी लग रहा है, बहुत साल के बाद आए थे, पिछले 2 साल के पीछे आए थे हम, अब इस बार आए, अब बहुत खुशी हो रहा हमको इसलिए.
ये पिछला साल कैसा रहा और आगे के आने वाले साल में कुछ नया करने का सोचा है क्या?
हाँ, हमारा एक बिजनेस करने का मोमेंट है, कुछ तो भगवान से कृपा से थोड़ा डेवलप करने का है.
नक्कीच बघू शकतो आपण लांबहून बाहेरच्या राज्यातून देखील पर्यटक हे आलेले आहेत आणि हा शेवटचा सूर्यास्त अनुभवण्यासाठी या ठिकाणी वयस्कर काही नागरिक देखील बसलेले आपण बघू शकतोय. कोल्हापूरचा रंकाळा अर्थात क्वीन्स नेकलेस म्हणून ज्याची ओळख आहे, या ठिकाणी बरेचसे पर्यटक हा शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी येत असतात आणि त्याचप्रमाणे यंदाही मोठी गर्दी पर्यटकांची या ठिकाणी बघायला मिळते. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.